आजची रेसिपी मी तुम्हाला अतिशय प्रोटीन हाय प्रोटीनची रेसिपी करून दाखवणार आहे. आपल्या शरीरामध्ये प्रोटीन जास्तीत जास्त जायला हवं आणि ते रोजच्या जेवणातून कसं जायला हवं म्हणून आज मी तुम्हाला नाश्ता करून दाखवणार आहे. हा लहान मुलांना तर आवडतोच, परंतु मोठ्यांना तितकाच आवडतो. चला पटकन रेसिपीला आपण आता सुरुवात करू. इथे हिरवे मूग घ्यायचे आपल्याला, एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहे बघा. आणि ते आपल्याला कसं आहे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता मी धुवून घेणार आहे. दोन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आणि चांगलं चोळून घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन पाण्याने धुणार आहे आणि नंतर मग त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि रात्रभर तसंच भिजवून ठेवायचं आहे, कारण हा नाश्ता मला सकाळी करायचा आहे म्हणून आपण रात्रच भरच भिजवायला ठेवू. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं, छान आपले भिजलेले आहे हिरवे मूग आणि मग त्यामधले काढून आता मिक्सरच्या पॉटमध्ये टाकणार आहे. अतिशय हेल्दी असा नाश्ता आहे, तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा करून देऊ शकता. त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक, लसण आणि हिरव्या मिरच्या आवश्यकतेनुसार घ्यायच्या आणि आपल्याला एक वेळा फिरून घ्यायचं आहे. परंतु फिरवल्यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. आता थोडं पाणी टाकलेलं आहे आणि पाणी टाकून आपल्याला परत छान फिरवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आता फिरवून घेणार आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही आणि लागेल तसंच त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता असं वाटून झाल्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला बाइंडिंग येण्यासाठी परत आपल्याला पोहे घ्यायचे आहे. आता एक वाटी पोहे घेतलेले आहे. आता पोहे इथे मी जाड पोहे घेतलेले आहे, तुम्ही पातळ पोह्याचा सुद्धा उपयोग करू शकता. जे तुमच्याकडे पोहे असेल ना त्याचा तुम्ही वापर करा. आणि ते पाणी त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. पहिलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आणि ते फेकून द्यायचं आहे. आणि लगेच आपल्याला पोहे एका मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचे आणि फिरवून घ्यायचं आहे. त्याची पेस्ट झाली की नंतर आपल्याला मुगाच्या पेस्टमध्ये टाकायचं आहे. आता अजून हेल्दी आणि पौष्टिक बनवण्यासाठी आपल्याला त्यामध्ये परत म्हणजे जे कोणत्या भाज्या असेल त्या तुम्ही टाकू शकता, परंतु मी इथे फक्त कांदे आणि टमाटर टाकलेले आहे. तुम्ही पत्ताकोबी टाकू शकता, गाजर टाकू शकता. नंतर त्यामध्ये हे हळद टाकायची, तिखट टाकायचं, धने पावडर, जिरं पावडर, आपले जे रोजचे मसाले असतात ना ते मसाले आपण त्यामध्ये टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाणी टाकायचं. थोडंसं पातळच करायचं आपल्याला, किंवा तुम्ही थोडं जास्त घट्ट जरी असलं असेल ना तर ते असं तव्यावर फैलल्या जाणार नाही, म्हणून थोडंसं किंचित आपल्याला पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. आता निर्लेखचा तवा आपल्याला एका साईडला गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावर थोडंसं तेल टाकायचं आपल्याला. नंतर काय करायचं, चमच्याच्या साहाय्याने आपल्याला निर्लेखच्या तव्यावर ते मिश्रण टाकायचं. आता इथे मी छोटे छोटेच करणार आहे, तर तुम्ही मोठेही करू शकता असं काही नाही, पण मी छोटे करणार आहे. आणि खालची बाजू थोडीशी होऊ द्यायची आणि नंतर आपल्याला पलटून घ्यायचं आहे. सुरुवातीला तवा खूपच म्हणजे गरम झालेला आहे, मध्यम मिडियम आचेवरच आपल्याला हे करायचं आहे आणि खूप छान लागतो खायला. थंड झाले तरी पण चांगला लागतो. तुम्ही आता हा कसा मुलांना कसं तुम्ही नवीन नवीन काहीतरी देऊ शकता टिफिनच्या डब्यामध्ये सुद्धा मुलांना. आता शाळा चालू होणारच आहेत, अशा पद्धतीचे तुम्ही पदार्थसुद्धा मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. रोज कसे मुलं भाजी पोळी खाऊन कंटाळतात, तर मुगाचं तुम्ही हेल्दी आणि पौष्टिक असा हा आजचा मी नाश्ता तुम्हाला दाखवला आहे आणि खूप छान लागतो. नुसता जरी खाल्ला तरी छान लागतो खायला, परंतु टमाटर सॉससोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा.